नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडला, महिला आक्रमक. बघा लाडक्या बहिणींनो, आपला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता अनेक बहिणींना हा अद्यापपर्यंत मिळालेला नाही. त्यांचा हप्ता हा रखडला आहे. हा हप्ता रखडण्यामागचं नेमकं कारण काय आणि हा हप्ता परत कसा सुरू करायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. बघा लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा थेट फायदा भाजप महायुतीला झाला. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. बघा लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती महायुती सरकार जे आहे आपलं, ह्या महायुती सरकारने आणलेली लाडकी बहीण योजनेचा थेट फायदा जो आहे भाजपच्या महायुतीला झालेला आहे. आणि या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या पात्र आपल्या लाडक्या बहिणी आहेत, आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये हा योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. विधानसभा निवडणुकीमध्ये महिलांनी महायुतीला भरघोस मतदान केले आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्ष सत्तेत आले. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना हा लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींनी महायुतीला भरघोस मतदान हे केलेलं आहे. आणि ह्या मतदानानंतर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्ष हे आता सत्तेत आलेला आपल्याला पाहायला दिसत आहे. मात्र आता या योजनेच्या अंमलबजावणीमुळे वाद सुरू झाला असून गेल्या 2 महिन्यांपासून हप्ता न मिळण्याने महिलांचा संताप वाढला आहे. बघा, नोव्हेंबर, डिसेंबर या 2 महिन्यांचे पैसे अनेक लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत, त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये संताप हा व्यक्त केला जात आहे. पुढे बघा, राज्यात कालच 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. बघा, 29 महापालिकांच्या निवडणुकांचा निकाल जो आहे आपला 16 तारखेला जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकीत अनेक पक्षांनी लाडकी बहीण योजनेचा मुद्दा हा मांडलेला आहे. विशेषतः भंडारा जिल्ह्यातील महिलांनी हप्ता न मिळाल्याने थेट रस्त्यावर उतरून मुंबई कोलकाता महामार्ग रोखला. बघा लाडक्या बहिणींनो, राज्यामध्ये 29 महापालिकांच्या निवडणुकांचा निकाल काल जाहीर झालेलाच आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक पक्षांनी लाडकी बहीण योजनेचा मुद्दा हा विशेषतः मांडलेला आहे आणि त्यामध्ये भंडारा जिल्हा जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, भंडारा जिल्ह्यातील ज्या महिला आहेत त्या महिलांनी नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही या कारणामुळे थेट रस्त्यावर उतरून मुंबई कोलकाता जो महामार्ग आहे तो मुंबई कोलकाता महामार्ग हा रोखला होता. शेकडो महिलांनी हा निषेध नोंदवला असून त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी ज्या आहेत भंडारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी हा निषेध नोंदवला आहे आणि त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. पोलिसांनी काही वेळात या महिलांना शांततेने बाहेर काढले तरी त्यांचा असंतोष कायम आहे, कारण की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणींना अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत. याच तर कारणामुळे लाडक्या बहिणींमध्ये अद्यापपर्यंत असंतोष कायम आहे.
त्यानंतर बघा, याआधी विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनेची चर्चा जोरकस होती आणि सरकारने स्पष्ट केले होते की कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद होणार नाही. बघा लाडक्या बहिणींनो, या अगोदर विधानसभा निवडणुकीपूर्वी या योजनेची चर्चा ही जोरकस होती आणि सरकार जे आहे आपल्या सरकारने स्पष्ट केलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही किंवा आम्ही ही बंद पडू देणार नाही. मात्र अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याच्या तिजोरीवर या योजनेचा कारणीभूत मोठा ओझं असं सूचक विधान केलेलं आहे. बघा, ही जी योजना आहे या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवरती मोठं ओझं हे सूचक विधान हे आपले अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. त्यानुसार इतर विभागाचे निधी या योजनेसाठी वळवले जात असल्याचे सांगितले गेले. बघा, त्यांनी काय सांगितलं आहे की बाकीचे जे विभाग आहेत, बाकीच्या विभागाचे जे निधी असतात ते निधी या योजनेतील महिलांना आपल्या लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी इतर विभागाचे निधी हे या योजनेमध्ये वळवलेले आहेत. त्यानंतर निवडणूक काळात काँग्रेसनेही या योजनेच्या हप्त्यांबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि हस्तक्षेपाची मागणी केली होती. बघा लाडक्या बहिणींनो, निवडणूक काळामध्ये काँग्रेसनेही या योजनेची आपली लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि हस्तक्षेपाची मागणीही केलेली होती. पुढे मी तुम्हाला सांगतो की नेमकं कारण काय आहे. 2 महिन्यांपासून लाडक्या बहिणी हप्त्याची वाट पाहत आहेत, पण अद्याप खात्यात पैसे जमा झालेले नाही. भंडाऱ्यातील या आंदोलनाने राज्यभरातील महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. सरकारकडून या प्रकरणावर अद्याप कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. बघा लाडक्या बहिणींनो, भंडारा जिल्ह्यामध्ये जे प्रकरण झालं, लाडक्या बहिणींनी जो रस्ता रोको आंदोलन केलं, तर या रस्ता रोकोमध्ये राज्यभरातील महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि सरकारकडून या प्रकरणावर अद्यापपर्यंत कुठलंही स्पष्टीकरण सरकारने दिलेलं नाही. परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी जमा होणार हा प्रश्न आता सातत्याने विचारला जात असून महिलांमध्ये नाराजी वाढत चालली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या लाडक्या बहिणींचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता अद्यापपर्यंत मिळाला नाही. या कारणामुळे आपल्या लाडक्या बहिणींमध्ये नाराजी वाढत चालली आहे आणि या नाराजीमधूनच भंडारा जिल्ह्यातील महिलांनी रस्ता रोको आंदोलन हे केलेलं आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा 2 महिन्यांचा हप्ता अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. म्हणजे तुमचा नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 2 महिन्यांचे पैसे अनेक महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना हे मिळालेले नाहीत. त्यानंतर बघा, भंडाऱ्यात महिलांचे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन. भंडारा जिल्ह्यामध्ये महिलांनी रस्त्यावर उतरून हे तीव्र आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर निवडणूक पूर्व आश्वासनावर आता प्रश्नचिन्ह. निवडणुकीच्या पूर्वी सरकारनं जे आश्वासन दिले होती लाडक्या बहिणींना की तुमची योजना बंद पडू देणार नाही किंवा तुम्हाला कंटिन्यू ही योजना तुमची सुरू राहील असे आश्वासन दिले होते. आता या आश्वासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर बघा, सरकारकडून अद्याप कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण नाही. सरकारने अद्यापपर्यंत कुठलंही अधिकृत स्पष्टीकरण हे ह्या बातमीवर दिलेलं नाही. त्यासाठी महिलांनो, तुम्ही सरकारच्या स्पष्टीकरणाची वाट आता बघायची आहे. सरकार ह्या योजनेवरती काय निर्णय घेईल याची तुम्ही वाट बघायची आहे आणि त्यानंतर तुमचे पैसे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती येईल. तसेच ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही अशा लाडक्या बहिणींनी जर ई केवायसी केलेली नसेल तर त्या लाडक्या बहिणींना इथून पुढे तो लाभ मिळणारही नाही असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. कारण की ई केवायसी करणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि त्याची शेवटची तारीख जी होती ती 31 डिसेंबर ही ठेवण्यात आलेली होती. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली नाही अशा सर्व लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद होणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या या नवीन अपडेटबद्दल माहिती दिलेली आहे. तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल याची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. धन्यवाद.